तुझ्या अंगावरती काय लहान मुलीला.
हा, तेच म्हटलं.
पुस्तक ठेवा आता.
हां.
तुमच्या हातात.
तुम्ही तोंड ताई थोडंसं दूर ठेवा तेव्हा. हां, पहा म्हटलं, हॅपी बर्थडे टू हाती.
Happy birthday
ढोरे साहेब, भानुदासजी ढोरे यांचा वाढदिवस.
लावा ना, लावा लावा ना, लावा. लाईट लावा तिकडे पाटील साहेब, लावा. ते वरचे वरचे लावा ना. अजून लावा, खालचे घ्या. हा, जमलं, एक नंबर. लावून द्या, लावा ते पण लावा.
बस, ठीक आहे, राहू दे.
फॅन बंद करा, फॅन बंद करा. फॅन कशाला लावला?
तसं बोटाने नाही कापायचं हे.
हम्म, जाऊ द्या. तुम्ही यांना चालून द्या ना.
बरं, ठेव.
हां, ठीक आहे.
तुमचा फोटो येणार नाही तिथे आमच्या बीसी ग्रुपमध्ये.
या, मी काढून देतो.
हा, यांच्या दुसऱ्याला द्या.
त्यांच्याकडे.
नाही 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 एका वेळेस अं, हे आणि मग दुसऱ्याने काढायचं, मग ते पण येऊन जातात.
आम्ही शाल घेतो मॅडम.
नाही, करू द्या ते. नंतर होऊ द्या त्यांचं.
कितवा आहे सर वाढदिवस?
अरे वा.
हा, भानुदासजी ढोरे यांचा एकोणसत्तरवा वाढदिवस.
एकाच रांगेत आहोत आपण.
रंजनाताई ढोरे यांचे मिस्टर भानुदासजी
हो हो घेऊन जा.
यांच्या निवासस्थानी
हा, धुवून घ्या हो.
त्यांचे सहकारी त्यांना.
किंवा ते हे असतील ना.
प्लेट्स ना?
नाही ना, ते पेपरचे आपले. हम्म. ते नाही पेपर नाही.
Shewde साहेब, तुमचा मीडिया
चला.
या फोटो घ्या.
या सर्व लोक असं एकत्र होऊन. या इकडे कोणी आहे का फोटो घ्यायला? या.
या.
नाही, इथून पूर्ण लोकांचा नाही फोटो, पूर्ण लोकांचा नाही फोटो. ते असं मागे मागे तरच असं. हो, अजून अजून मागे, अजून मागे. हा.
Shewde साहेब, तुम्ही या, तुम्ही येऊ ना इकडे.
व्हिडिओ काढून घ्या, व्हिडिओ.
हो हो मी काढतो.
व्हिडिओ काढून घ्या.
व्हिडिओ काढ.
येतात.
कणव घ्या, कणव.
याला थोडं
आता घ्या.
अजून थोडं असं मागे व्हायला लागेल ना.
काढू आता?
हो का?
हो हो, एक तुमचा काढते.
सेल्फी सेल्फी होते, सेल्फी घाला. हा, मग काय, मग परत यायचं वाटलं तिकडे.
तिथून असं हा.
एक नंबर, बढिया बढिया.
बरं, सर्वांचं मत त्या भिक्षूनं त्या भिक्षूनं त्या आपापली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर तथागत बुद्धानं त्या भिक्षूला विचारलं का जेव्हा केव्हा हे नारळा कोणते अं, वस्तूपासून हे दोरी बनली तेव्हा तिचा वास येतो का, येत होता का? म्हणजे प्रथम आज वास येतात, पण तेव्हा म्हणजे स- त्याचे जे प्राथमिक तयार झाले समजा वास येत होता का? तर नाही म्हणे, असं होऊच नाही शकत म्हणे. तर मग हिचा वास कसा आहे ते म्हणे. तर भगवान बुद्ध त्यांना सांगते का हे जे दोरखंड आहे या दोरखंडामुळं मासे ओढल्या जातात.